काल ब्रोकोली पास्ता केलेला, तर ते ब्रोकोलीचे देठं एवढे असे असतात, ते एवढे वाया घालवायचे नाही. हे देठांचं छान सूप होतं. तर आता हे सगळे मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत. नंतर कोथिंबीर घेतली, त्याची देठं घेतली आहेत जास्त, आणि थोडा लसूण, आलं आणि एक छोटा कांदा. हे सगळं आपण शिजायला ठेवायचे कुकरमध्ये. इथे मी नंतर मिरपूड टाकणार आहे. आणि याच्यामध्ये पाणी घालायचे 2 ग्लास आणि ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि मग हे मिक्सरमधून काढायचं आपल्याला. हे चाळणीमध्ये गाळून घेतलंय. हे थंड झालं की मिक्सरमधून काढायचं आपल्याला. हे पाणी पण वापरायचं आपल्याला. हे मिक्सरमधून काढले आणि वाटताना याच्यामधून हिरवी कोथिंबीर घातली मी, कारण याचा हिरवा रंग असतो ना, तो यावा म्हणून. इथे थोडंसं पाव चमचा मिरपूड घेतली आहे आणि काळं मीठ घेतलंय अर्धा चमचा, बटर घेतलंय 1 चमचा आणि हे अर्ध लिंबू आपण त्यात वापरणार आहे. छान दाटसर झाले अगदी मस्त. कॉर्नफ्लॉवरची गरज नाही आहे, पण तुम्हाला जर वाढवायचं असेल अजून तर कॉर्नफ्लॉवर थोडंसं 1 चमचाभर पाण्यात मिक्स करून तुम्ही याच्यात घालू शकता. खूप छान झालंय, रंग पण सुंदर आलाय. याच्यामध्ये मीठ आणि काळी मिरी पूड घातली आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि 1 चमचा साखर घालायची आहे. त्यामध्ये एक पाव चमचा जिरेपूड घालायची आपल्याला. छान उकळी आली की गॅस बंद करून टाकायचा आणि सर्व करायचा. आपलं सूप तयार आहे आणि बंटी आलाय आज, त्याने सुट्टी काढली, बिचाऱ्याचा घसा दुखतोय म्हणून. मग मी त्याला म्हटलं छान मी तुला healthy सूप देते, त्याच्यासाठी सूप केलंय. बंटी पिऊन बघ आणि सांग कसं झालं. गरम आहे, थोडं थंड होऊ दे, आधीच घसा हे झालाय.
एक नंबर.
<laughs> हा माझा मोठा मुलगा.